रायते गावच्या सरपंच समिता संतोष सुरोशी व उपसरपंच मयूर सुरेश सुरोशी यांच्या प्रयत्नातून व विस्तार अधिकारी कृषी पंचायत समिती कल्याण सुनील संत यांच्या वाढदिवसानिमित्त व त्यांच्या सौजन्याने वृक्षारोपणाचा कार्यक्रम कल्याण तालुक्यातील रायते येथे ग्रामपंचायत रायते पिंपळोली येथे रविवार दिनांक चार आठ दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. रुग्णसेवा, वृक्षसेवा, पशुसेवा, मनुष्यसेवा हीच ईश्वर सेवा. अवैध वृक्षतोड या गंभीर समस्येला पाहता झाडाच्या कत्तली थांबवून झाडे लावा झाडे जगवा हा छोटा उपक्रम राबवून रायते पिंपळोली हा निसर्गरम्य परिसर हरित हिरवागार करण्याकरिता छोटासा प्रयत्न वृक्ष लागवड करून करण्यात आला. मार्गदर्शक सुनील संत, विस्तार अधिकारी कृषी पंचायत समिती कल्याण यांच्या वाढदिवसानिमित्त रायते पिंपळोलीच्या ओपन गुरचरण सरकारी जागेमध्ये झाडांचा वृक्षारोपण समारंभ यावेळी संपन्न झाला. या वृक्षारोपण कार्यक्रमासाठी विस्तार अधिकारी पंचायत समिती कल्याण पी बी हरड, कृषी अधिकारी पंचायत समिती भिवंडी आणि तडवी कृषी अधिकारी पंचायत समिती कल्याण बाबासाहेब शिंदे, ग्रामसेवक ग्रामपंचायत रायते पिंपळोली राजाभाऊ सुरोशी, सरपंच समिता संतोष सुरोशी, उपसरपंच मयूर सुरेश सुरोशी, माजी सरपंच व संपर्क संघटक शिवसेना कल्याण तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संतोष नामदेव सुरोशी, समाजसेवक लक्ष्मण मुठोलकर, समाजसेवक सुनील सुरोशी, सदस्य सुभाष जाधव, सदस्य यतीन बुटेरे, विजय सुरोशी, बाळाराम रोहने, पत्रकार पर पत्रकार भरत दळवी, मानसी देसले, मनीषा देसले, बालू सुरोशी, रवींद्र सुरोशी, भाऊ सुरोशी, चिंतामण सुरोशी आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी वृक्षप्रेमी पोलीस गजानन तात्या सुरोशी यांचे विशेष सहकार्य लाभले. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.